नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध चाळीसगाव म्हैस बाजारामध्ये. तर आपण आता एंट्री मारलेली मित्रांनो. आता बाजार जरा पावसामुळे जरा गर्दी कमी शेतकऱ्यांची. तर आता हा बाजार आठ वाजेपासून तर एक दोन वाजेपर्यंत चांगला चालतो म्हशींचा. या ठिकाणी तुम्हाला लागण म्हशी पण भेटतील, बाकी जनलेल्या भेटतील. आणि इथली जी खरेदी असते मित्रांनो, ही बाकी धुळे बाजाराची असते, बाकी गुजरातची असते, बाकी खेड्यापाड्याची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण या ठिकाणी म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला जर लागण म्हशी घ्यायचं असेल तर लागण म्हशींच्या किमती ते साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर हजारच्या भेटतील तुम्हाला. पाहू शकता या ठिकाणी. इकडे पण म्हशी आहेत आणि समोर त्या समोर पण आहेत, ते पण दाखवतो तुम्हाला मी. पावसाचं प्रमाण जास्त आहे मित्रांनो, रात्री खूप पाऊस झालेला आहे या ठिकाणी. पाहू शकता शेतकरी बांधवांना, या ठिकाणी आता बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत आणि बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. या पण इकडे पण आहेत, इकडे पण एक जोड आहे मित्रांनो, इकडे एक सिंगल आहे. बरेच शेतकरी बांधवांच्या काय किंमत आहे, काय किंमत आहे सांगायला?
दात बघा रे, दात. एक सत्तर
एक लाख सत्तर आणि द्याय घ्यायला कसे होतील?
द्यायला भाऊ तुम्ही एक साठ पर्यंत.
एक लाख साठ पर्यंत. बरोबर.
सात दात वगैरे हा मागू आले एक चाळीस एक तीस ची मागू आले.
शेतकरी कोणी मागितले बाजारामध्ये? कितीपर्यंत? बरोबर. दाताला सहा दाती का?
सहा दात आहे.
बरोबर. किती दिवस बाकी मातीला?
काही नाही, चार पाच दिवसात जाणार लगेच पाहिजे.
चार पाच दिवस जाणार आहे. कुठले आपण?
साईबाबा तरोडा.
बरोबर, तरवाड्याचे मित्रांनो. हे शेतकरी का आपण?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी दाताला सहा दात आहेत. काय दोघा टाइमला कशी दिलं अंदाज जाणल्यानंतर?
सहा सहा बारा लिटर दूध पिळेल तिथं.
सहा सहा दिलं. या बरं पुढे जरा क्वालिटी पाहू शकता शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याची म्हशी.
आठ दिवसाची कच्ची फक्त
आठ दिवसाची कच्ची, सहा.
लागल अजून डबल टिबलची लागल पाडली अजून.
बरोबर. दाताला हे सहा दात आहेत.
सात आठ बघा रे, ते दात पुऱ्याच्याच माहित नाही, गावाला सगळं माहित नाही.
बरोबर. तरवेड्याची मित्रांनो शेतकरी बांधव, जे आपण शेतकरी बांधवांना जर शेत घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी एक नंबर आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त करतील ते.
हम्म
बाजारामध्ये चालू आहे मागणी वगैरे. मोठ्या मापाची म्हशी, दुधाला पण चांगली, दोघा टाइमला सहा सहा देणार.
जातो जातवान आहे, जातवान जापर.
किती अंदा आहे ताई?
हा
किती अंदा आहे? किती किती वेळ आहे?
दुसरं जाप आहे पोटामध्ये, दुसरं जाप आहे.
बरोबर. दुसरं जापेला का?
दहा वर्षात धडा डायरेक्ट शेतकरीला.
बरं बरं सांगा नाव नंबर सांगा बरं तुमचं मग.
मग बदलाचं काम नाही काही.
नाव नंबर सांगा आपलं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाऐंशी एक्क्याण्णव बावन्न.
हां हां बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी बांधव नाही, शेतकऱ्याची म्हैस जर घ्यायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. बऱ्याच म्हशी या बाजारामध्ये आलेले आहेत विक्रीसाठी आणि व्यवहार पण चालू आहे या ठिकाणी. काय किमती जातात दोघांच्या? हो, हिची एक लाख दहा आहे आणि तिची एक लाख पाच आहे. शेतकरी बांधव कुठले?
धरणगाव.
धरणगावचे. आपण काही मागणी केली का आपण बाजारामध्ये?
मागितली गेली साठ हजार.
साठ हजाराला मागणी झालेली. तुम्ही किती सांगितलं आता मग? एक लाख दहा सांगितले आपण. कुठले आपण? व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. किती किती महिन्याचा आता?
बोला
तोलावरचे आहेत ते आता हे. बरोबर. ही मागताय का बाजूची? करा ना व्यवहार करा ना.
चालू आहे व्यवहार चालू आहे.
बरोबर, चालू व्यवहार मागतायत. तोलावर आहे मित्रांनो ही.
बस पंच्याण्णव हजार ठीक आहे दादा. या बरं बाजार फिरून या. किंमत पाहून मग या.
द्यायची म्हैस सत्तर हजार रुपयाची.
हा मग यायचे सत्तर हजार ऐंशीची म्हैस देते का दादा? हो मला जरा लावून तर भेटणार नाही सत्तर.
छोटी आहे.
अरे छोटी आहे, तू सोन्याची अंगठी ये.
सत्तर हजारला मागू राहिले मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशीची क्वालिटी चांगली आहे. दोन आणलेले आहेत त्यांनी बाजारामध्ये. चालू व्यवहार.
पंच्याण्णव सांगताय मग.
किती?
पंच्याण्णव सांगताय मग.
पंच्याण्णव सांगताय का ते व्यापारी?
पंच्याण्णव सांगताय ते
पंच्याण्णव सांगताय, घेणारे सत्तर हजार सांगतायत.
सत्तर म्हणले.
बरोबर. हे बा क्वालिटी वगैरे चांगली. बऱ्याच म्हशी या बाजारामध्ये आलेले शेतकरी बांधवांनो. बाजार शनिवारी असो, आठ नऊ वाजेपासून बाजाराला सुरुवात होते आणि बाजार कमीत कमी एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. पाहू शकता पावसाचं प्रमाण असल्यामुळे भरपूर या ठिकाणी चिखल वगैरे आलेला आहे. आणि या शेतकरीची म्हशी क्वालिटी चांगली आहे शेतकऱ्यांच्या पण म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत साठ पासष्ट हजारच्या भावाने. काय किंमत याची वाली? हा साठ हजार रुपये. शेतकरी का आपण? कुठले आपण राहणार? इथलेच आहे प्रॉपर. तर मित्रांनो साठ हजाराला आहे शेतकऱ्याची म्हशी. इकडे पण आहेत. कुठले आता आपण? कुठले?
अपडाऊन
सब्बा मानचे आपण. काय किंमत लावली म्हशीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये. शेतकरी आपण बी. काय दुधाला कशी?
पाच पाच
पाच पाच देणार दोघा टाइमला. किती अंदाज आहे?
अजून तिसरा मग.
तिसऱ्या वेताला मित्रांनो शेतकऱ्याची पण पाहू शकता आपण या ठिकाणी. बऱ्याच शेतकऱ्याच्या म्हशी पण या बाजारामध्ये आलेल्या आहेत. व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तराच्या भावाने या ठिकाणी तुम्हाला लागण म्हशी पण भेटेल. बाकी जनतेला जशी क्वालिटी असेल म्हशींची तशी तुम्हाला या ठिकाणी म्हशी वगैरे पाहायला भेटेल. पाहू शकता आपण या ठिकाणी. बाकी वरती पण बांधलेले आहेत. नमस्कार. बाकी वरती पण बांधलेले आहेत. बाकी या ठिकाणी खाली पण आहेत. बरेच शेतकरी व्यापारी या ठिकाणी खरेदी विक्रीसाठी येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी. कशा आहेत या? काय किंमत आहे?
पंधरा दिवस बाकी, ऐंशी हजार
पंधरा दिवस बाकी, सांगायला ऐंशी हजार रुपये किंमत आहे. द्या घ्यायला कशी होईल मग?
द्या घ्यायला एकाहत्तर सोडून.
एकाहत्तर पर्यंत देऊन टाकायची आपल्याला. काय मागणी केली का बाजारामध्ये? कोणी मागितली का?
हा मागतली पंचावन्न.
कितीपर्यंत? पंचावन्न पर्यंत. मग फायनल किंमत?
एकाहत्तरची सोड.
बरोबर. पंधरा दिवस बाकी आता हिला.
हो, ही चौथ्यांदा आहे.
किती अंदाज आहे ही? चौथ्या वेताला आहे. बरोबर. किती आणलेले आहेत आपण आज? दोन आणले.
दोन आणले.
आणि ही बाजूची
ही वीस दिवस बाकी.
वीस दिवस बाकी आहेत. काय देईल मग अंदाज जणल्यानंतर दूध?
आ, दूध देईन, पाच लिटर देईन.
पाच देईल म्हणजे दोन अडीच अडीच देणार आहे ती.
हो.
बरोबर. काही मागणी वगैरे शेतकऱ्यांची?
हा, हिला मागेल अठ्ठेचाळीसला.
अठ्ठेचाळीसला. काय म्हणतो बाजार वगैरे सध्या आपला कसा चालू आहे?
बाजार थोडा तुटेलच दिसतो, पण मग जरा दिल्लाचे बाजार.
जरा गार आहे बाजार सध्या. बरोबर. बा बाजार भरपूर एकदम शांत आलेला आहे आता.
हा चांगला तुटेल.
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
गोकुळ बाळासाहेब भोंगा, रहाडी.
कुठले राहणार? राहाडीचे. Mobile number?
नव्वद बावीस बेचाळीस चोपन्न अडुसष्ट.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. बाजार जरा आता एकदम खूप मंदीवर आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी ज्या किमती आहेत मित्रांनो, किमती पण एकदम हे झालेले आहेत, लो किमती झालेले आहेत एकदम. बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि आता बरेच शेतकरी बांधव या बाजारामध्ये येत असतात. इकडे पण बरेच म्हशी बांधलेले आहेत, पाहू शकता आपण मोठ्या मोठ्या मापाचे आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात.
हे पहा, इकडे पण मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो. रेंज मित्रांनो या ठिकाणी साठ पासष्ट लाखाच्या वरती पण तुम्हाला पाहायला भेटेल. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे पण भर भरपूर म्हशी आलेले आहेत. बरेच शेतकरी बांधव या बाजारामध्ये येत असतात खरेदी विक्रीसाठी. या पहा, इकडे पण पूर्ण एक दावण भरलेली मित्रांनो मोठ्या मापाची. हे पाहू शकता आपण, हे पाहू शकता आपण पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली. बऱ्याच म्हशी आलेल्या आहेत, पण बाकी ज्या म्हशी आता येतात शेतकरी बांधवांच्या पण. हे पहा इकडे पण, हे पहा बाकी इकडे बांधलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला एक विनंती करतो, म्हशी खरेदी करताना पारखी लोकांना घेऊन या, म्हणजे ज्यांना अनुभव चांगले आहेत त्यांना घेऊन या. आणि सध्या रेंज म्हशींच्या मित्रांनो तुम्हाला आता लागण घ्यायची असेल तर साठ पासष्ट सत्तरच्या भावाने भेटेल, किंवा जनरली घ्यायची असेल, चांगली दुधाची घ्यायची असेल तर तुम्हाला लाख रुपये मोजावे लागतील मित्रांनो. लाखाच्या वरती सुद्धा तुम्हाला चांगली क्वालिटीची म्हैस भेटेल. तेरा चौदा लिटर घ्यायची असेल तुम्हाला एक पस्तीस चाळीसच्या भावाने. कारण मित्रांनो आपण डेली बाजारात फिरतो, आपल्याला माहिती आहे सध्या भाव काय चालू आहेत. हे पहा, हे वरती आता बाकीचे बांधलेले आहेत. आता तुम्हाला मित्रांनो गाईचा व्हिडिओ आणि बैलांचा व्हिडिओ पण मी अपलोड करणार आहे चॅनलला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा, म्हणजे आपल्याला पण प्रत्येक बाजार दाखवण्याचा जरा स्फूर्ती वाढते. आता तुम्हाला या मी बुधवारी लोणी बाजार आणि परत घोडेगाव बाजार पण दाखवणार आहेत. बरेच शेतकरी बांधवांच्या कमेंट आहेत. दोन हप्त्यापासून जरा येत नव्हतो मी, कारण पावसाचं प्रमाण आमच्याकडे जास्त येतात धुळे भागाला, त्यामुळे इकडे या भागामध्ये आता जास्त बाईकने एवढं फिरणं शक्य नाही होत मित्रांनो. म्हणून तुम्हाला मी मोजके बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो.